श्री बालाजी महाराजांच्या पुण्यनगरीत आज अनोखा असा भव्यदिव्य कार्यक्रम आपल्या नगरपालिकेचे मुख्याधिकारी सन्माननीय मोकळ साहेब यांनी आयोजित केला. त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं साहेबांचं पहिले ऋण व्यक्त करतो. मला अतिशय आनंद या गोष्टीचा झाला की या कार्यक्रमामध्ये माझे पितृतुल्य जे सेवानिवृत्त शिक्षक आहेत, माझे वडीलही शिक्षक होते, त्यांचा या ठिकाणी जो सन्मान झाला, मला मनापासून त्या गोष्टीचा आनंद झाला. आणि आदरणीय शिवसाहेबांना मी पुनश्च धन्यवाद देईन की आज आमच्यासमोर आमच्या शिक्षकांचा ज्यावेळेस सन्मान झाला, खरं ऊर आनंदानं भरला. पुनश्च तुम्हाला जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे कमीच आहेत. देऊळगावराजा शहरामध्ये आपण मुख्याधिकारी म्हणून ज्यावेळेस कार्यरत झाले, तेव्हापासून तर या क्षणापर्यंत जनतेच्या हृदयात तुम्ही स्वतःचं स्थान कमावलं. हे स्थान कमावणं एवढं सोपं नसतं. आमचे अरुण लताड सरांनी अगोदर सांगितलं की 1972 ते 1998, 2009ला ते रिटायर झालेत. प्रत्येक सीओसोबत त्यांचा वाद झाला. मात्र तुमच्या कार्यकाळामध्ये तुमच्यासमोर समस्या येणं आणि त्या समस्येचा लगेच निपटारा करणं, ही जेव्हा पावती मिळते ना साहेब, तर तुम्हाला खरंच पुढच्या आयुष्यामध्ये ही उमेद देणारी गोष्ट आहे आणि खूप आनंदाची गोष्ट आहे. मी तर अशी बालाजी महाराज चरणी प्रार्थना करेल, आज आपल्या देऊळगावराजा शहराची नगरपालिका आहे, पुढं भविष्यामध्ये ही महानगरपालिका हो आणि या महानगरपालिकेला तुम्ही आयुक्त म्हणून येऊ, अशी बालाजी महाराज चरणी प्रार्थना करतो. आणि तुमचं आणि आमचं क्षेत्र एकच आहे. आम्ही पत्रकार म्हणून काम करतो, तुम्ही प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करतात. त्यावर माझ्याकडे एक चार ओळी आहेत. तुमच्या हातात पेन आहे, आमच्या पत्रकार म्हणून आमच्या हातात पण पेन आहे. ना हमारी तलवार कमजोर थी, ना हमारी कलम कमजोर है. ना हमारी तलवार कमजोर थी, ना हमारी कलम कमजोर है. तलवार या कलम जब जब भी उठी, हम दोनों ने मिलकर इतिहास बदल डाला है. हम दोनों ने मिलकर इतिहास बदल डाला है. आणि खरोखर देऊळगावराजा शहराच्या वैभवामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने आज काम करतात ते अत्यंत कौतुकास्पद आहे, अभिमानास्पद आहे, गौरवास्पद आहे. तमाम देऊळगावराजा वासियांच्या वतीनं पुनश्च तुमचे ऋण व्यक्त करतो आणि या कार्यक्रमामध्ये या वडीलधाऱ्या मंडळींच्या बरोबर आम्हा पत्रकारांचा तुम्ही जो सन्मान केला त्याबद्दलही तुमचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.